नमस्कार पुरीनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. आज रंगपंचमीच्या शुभेच्छा तुम्हाला. मी का नाही शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. शेंगदाण्याचे लाडू पौष्टिक असतात, हाडांसाठी किंवा रक्त वाढण्यासाठी बी गुळ शेंगदाणा चांगलाच असतो. आपण शेंगदाण्याचे लाडू बनवूया आज. काय काय घेतले दाखवते तुम्हाला. हे बघा, कमी जाळावर मी भाजून घेतली तर गवळी गवळी शेंगदाणे. एक वाटी गुळ घेतला, एक वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 वेलच्या बारीक करून घेतलेत, अर्ध वाटी तूप घेतले. चला आपण आता शेंगदाणे बारीक करून घेऊया मिक्सरला. आपण शेंगदाणे मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलेत. असं जरा करायचं कुठं म्हणजे छान होते लाडू. बघा पूर्ण कढई ठेवल्या चुलीवर, तापल्या कढई. आता आपण त्याच्यात तूप टाकूया. आता आपण गूळ टाकू ह्याच्यात. आता हे गूळ विरघळूया, विरघळून हलवूया त्याला. तूप बीप घातलं की मस्त लाडू होते ती, पौष्टिक होते त्यांनी, मुलांना खायला छान, आपण बी खाल्लं तर चालते ते. गुळ शेंगदाणं खात नाही ते पोरं. गुळ शेंगदाणं देण्यापेक्षा हे असं केलं की एक लाडू दिला हातात की खाते ती. आपला विरघळ आहे, आपण आता वेलची टाकू ह्याच्यात. हे बघा, 2 वेलच्या बारीक करून घेतले. हे बघा पूर्ण आपण ह्याच्यात कुट का घालूया आता. सगळं असं एकसारखं हलवून घ्यायचं. तर हे 2 मिनटं असं हलवून, हे बघा पूर्ण गूळ कूट सगळं मिक्स व्यवस्थित झाले. आपण आता उतरूया खाली. चला पूर्ण आपण आता ही ताटात काढूया थंड व्हायला. त्याला भाजू नाही म्हणून थोडंसं थंड करून घेऊया. हे बघा पूर्ण थंड झाले. आता आपण थोडं थोडं घेऊन लाडू बांधूया. बारके मोठे तुम्हाला आवडतील तसे बांधा. खचून आवळायचं म्हणजे शेंगदाण्याचं जरा गबरं गबरं कुठं असतं ना, त्यामुळं चांगलं आवळून बांधायचं असं. बघा पूर्ण लाडू असे आपण सगळे आता बांधून घेऊया. सगळे लाडू मी कसे करून घेतले छान. तुम्ही पण असेच करा, मुलांना खूप आवडते ती आणि पौष्टिक असतात ना, मुलांना आवडते ती. रोज एक दिला तरी चालतो, आपण बी खाल्ले तरी चालते. बघा किती छान झालेत लाडू. तुम्ही पण करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या मुलींना लाडू खायला.